मला म्हणलाय तुला नव्ह. मला तुला असं झालं हे ते गडबडी करून झालं. तुम्हाला तुम्ही बसा की.
बाहेर एक नुनी महाराज आलाय.
आ नुनी महाराज नव सुनी महाराज.
त्या जातीतलं नव्हती असं नाही का माणूस फितरून पडायचं.
कोणतरी बाहेर काशीत घालून आलाय. का काशीत काशीत चक्कर घातली ते चक्कर घालून इकडे आलाय.
पंढरपूरच आलाय.
कोण? पंढरपूर काशी करून आलाय.
एक एक साधू महाराज आहे.
अरे साधू आलेत का?
हा एक
हो मुनी मुनी महाराज.
मग त्यांना पाठवून द्या, पाठवून द्या.
हा अवलाद आहे, अवलाद आहे. जावा झक मारा जावा.
अहो त्यांना सांगा म्हणा तुमचे सद्गुरू आले.
सांगितलं जा जा जा.
आशीर्वाद आहे राजा. राजा येऊन दारी दो बाई. आशीर्वाद आहे राजा, आशीर्वाद आहे. राजा येऊन दारी दो बाई, गुरु बाबा बाई कसा गेला या दे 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 गा दे दे. गुरु बाबा बाई कसा गेला या दे दे गा दे दे. महाराज राजा येण्याचं कारणच आहे,
महाराज, महाराज येण्याचं प्रयोजन आम्हाला नाही कळलं.
करणार नाही.
काय येण्याचं कारण?
येण्याचं कारण एकच आहे, तुमचं राज्य अगदी नीतिमानानं चाललंय, सत्वशील राज्य आहे.
आपल्या आशीर्वादानं.
मग या राज्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा अनर्थ घडला नाही पाहिजे आणि हे राज्य सोडून आपण वाम मार्गाला जाऊ नका, हेच तुम्हाला सांगायचं आहे.
महाराज, आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानंतर आम्ही कोणत्याच वावमार्गात जाणार नाही.
असं ना?
हो
ठीक आहे, हे या सद्गुरूचा तुम्हाला आशीर्वाद आहे. हे राज्य चांगलं सांभाळा, एवढीच आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आहे.
हा,
बुवा बोले देवा राजाला, अरे रे बाबा बुवा बोले ते महाराजाला याचा तरी भाल श्री हातात दिला गदी गा दे याचा केले वाला श्री हात दिला गदी गा दे
महाराज
या सद्गुरूचा तुम्हाला आशीर्वाद आहे तेव्हा तुम्हाला कुठल्या गोष्टीची उणीव भासणार नाही. परंतु आपले नीतिमत्ता सांभाळा आणि पुण्य मार्गाने चाला, हेच तुम्हाला सांगायचं आहे. येतो आम्ही.
महाराज आपण आशीर्वाद दिलात, आम्हाला आशीर्वाद देऊन चांगलं तुम्ही बोध दिलात. वाम मार्गाने जाऊ नका, पापाच्या मार्गाने कधी फिरू नका. महाराज आपला आशीर्वाद, आपला उद्घोष आणि आपला उद्देश याच्याच पाठीवर आणि याच्यावर पावलावर पाऊल ठेवून आम्ही राजकारभार करत असताना आम्ही कधीच वाममार्गाने जाणार नाही.
ठीक आहे. नारायण नारायण.
नारना ना.
नाना तुझा चुलताय काय रे?
अरे मग आता तुला काय म्हणायचं माहित आहे?
तसा नाही.
अरे आम्हाला काय झालं माहिती आहे का, ते देश असल्यामुळे आमच्यात मीपणा जास्त आहे.
हा बा
कुठला ते पुढला माणूस आला एखाद्या वेळेला, त्याला आम्ही दोन तडाख दिलं तर आम्हाला कोण विचारणार आहे का?
हा हा नाही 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 कोण विचारणार आहे?
का कारण हे आमच्या अंगावर वर्दी आहे, त्यामुळे आम्हाला कोण करणार?
वर्दी आहे.
मीपणा जास्त.
हा
आम्हाला थोडं ज्ञान दे की आमचा मीपणा जावा.
दे देणार तुम्हाला ज्ञानच देणार.
हा हा हो ज्ञान.
तुम्हाला काय घ्यायचं आहे घ्या. माणसानं ज्ञान घेतलं की ज्ञानापासून त्याचा विस्तार वाढवावा.
हा
त्या ज्ञान ठेवून तर काय कामाचं आहे?
मग देऊन टाका, देऊन टाका.
देणार.
आम्हा आम्हाला ज्ञान दे.
धैर्यवेश पिताच्या चरणी शांती शिरम घेणे सत्यम सनुरम दयाच्या भग्नी भ्रांती म्हणे संयमा दानम भूषण कस्मात योगी भय्यव नारायण.
वा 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 वा
अरे अवलाद हे बी संस्कृत बोलायला लागली.
वा वा वा, काय उपदेश आहे!
वा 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 म्हणतात त्यातलं तुम्हाला काय कळलं?
एक शब्द सुद्धा कळला नाही.
वा वा कशाला, वा वा कशाला म्हणायचं?
हा तू संस्कृत सांगतो तर आम्हाला कळतंय वे. हा
हे तुम्हाला कळण्यासारखं, तुम्हाला कळण्यासारखा मंत्र देऊ?
म्हणतात हे चांगलं आमचं बी आमचं बी कल्याण हो सुखाचं
साधा मंत्र देतो. होणार होणार माझ्या हातून तुमचं कल्याणच होणार.
परपंच चांगला चालावा.
अगदी बरोबर आहे.
हा
चला हात जोडून म्हणा, मी म्हणाल तसं.
हा हात जोड रे.
म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते, कारण तुम्ही त्या मापातली माणसं आहे.
हा हा.
सांगू तुम्हाला,
सांग सांग सांगूया
गळा पडली करणार गळा पडली एक नार,
गळा पडली एक नार,
तिचे पायी केले वर, तिचे पायी केले वर.
लगायची बोकडाच्या लगाय गे रे लागा माधुरी बुवाय माधुरी हे आईचा बुवा तुझ्या.
तो आता या आम्ही म्हणतो तर तो अँब्युलन्सला फोन कर.
का?
हा ना तिथे ठेवते का आम्हाला हे?
अरे हेच तुम्हाला कळलं नाही.
अरे गाळा पडली एक ना
अरे तुमचा अर्थ हा वेगळा आहे आणि माझा अर्थ वेगळा आहे.
कसा
गळा पडले करणार आमच्या काकेला काय असते, तिला आम्ही नार म्हणतो.
जुळी काय सांगतो?
अरे बरोबर. हा
हा हा हो
तिचं पाय कुठं आहे?
ते बांधलेलं असं
हा कुठं आहे?
वर खाली
आणि तिचं डोकं, मग तीच आमची नार.
खाली.
गळा पडले का नार, तिचे पाय केले वर.
याच्या आयला लगा आमची चूक झाली लगा खजा तोच बुवाचा
अरे पण हे ऐकाय कसं वाटतंय? आता खाली बघू नको.
लवकर मरशीला बाळा.
पाखड्या.
सकाळची गरुदर,
सकाळची एक वेळ,
सकाळची गरुदर,
सकाळची दोन
संध्याकाळ बाळात होणार, संध्याकाळ बाळात होणार.
या बुवाच्या जातीतला बुवा दिसत नाही.
ए ह्याला पाय बांधून मारूया का?
सकाळी तिथे गरुदरण संध्याकाळी बाळ एवढा माजून यावला तिथे हा
बाळा ते होणार आहे. तू आमचं घर बार सुटकात पाडायचं काय?
अरे तसं नाही,
आज सकाळी तिथे गरुदरण संध्याकाळी बाळात होणार ठीकच काय?
बरोबर आहे बाबा. ज्या वेळेला सकाळच्या पारी आम्ही काकामध्ये झोळी अडकून भिक्षा मागायला जातो, त्याच्यामध्ये ती भिक्षा घेतली, त्यानंतर ती झोळी फुगते, तट भरते, म्हणजे ते गरोदर राहिली.
हा अरे हो केलं का खरं
आणि संध्याकाळी आम्ही मठात गेल्यानंतर ती झोळी खाली करतो, त्यावेळेला ती बाळंतीण झाली.
नाही जायला आपण
आणि म्हणून म्हणले सकाळची ती गरोदर संध्याकाळी बाळात होणार आहे.
लगा आपणच चुकलो बुवा, खरं सांगतो बुवा.
तुमचं वाटोळ होईल मुलांनो,
गेले जाऊ दे लो.
हे आशीर्वाद कुठं आणले तो?
तुम्ही त्या जातीतलंच आहे.
ए बाबा चांगला आशीर्वाद दिला.
चांगला आशीर्वाद देणार तुम्हाला, काळजी करू नका.
आमच्या घरात काय चाललंय तुला कळतं का अंदाज?
आणि मग अरे पेल्याला पाणी सुद्धा सांगतो, राग डोळे झाकले का मी लगेच सांगतो
काय काय सांगतो काय आज मी काय हा
तुला तीन पोर आहेत.
तुला कोणी सांगितलं नाही का?
अरे सांगितले नाही, गेले यात्रेला तुझ्या जेवायला ते तेव्हा बघितलंय.
हा. तीन पोराला कसं काय माहिती पडलं?
या पोरग ढालवाडला शाळेवर आहे.
अरे त्याच्या आईला ती दोन्ही पायाने घट्ट पांगळा ती.
जायचं नाराज त्याला खरं आहे तुला. हा हा
अरे बोचत बी ताकद आहे गड्या.
कशात ताकद आहे म्हणतेस? अजून काय?
आणि घरामध्ये सर्व व्यवस्थित आहे तुझ्या, पण
पण पण मला जरा जास्त आहे,
जास्त आहे तुला, तुला त्रास आहे.
मुळे का मुळे
नाही नाही, याला त्रास आहे.
जरा मागणं जास्त आहे.
मागला नाही, तुला झोपल्यानंतर दिसतच नाही.
अरे अंतर्ज्ञानी आहेस बरं का तू.
तुझ्या आईचा बुवा डोळं उघड करून झोपतोय, झोपल्यावर दिसत नाही बघ तुझ्या आईच्या अवला.
अंतर्गिरी इकडे.
काय खोटं सांगितलं?
डोळं झाकल्यावर कसं बघायचं रे? हा? झोपल्यावर माणूस बघतोय रे. हा तुझ्या आईचा बुवा जा
लय सांगायचं.
मग ठीक आहे, येतो मी.
जा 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 जग माझा जा जा कुठं तर चार घर हा ना ना ना
अ नाराबा पुन्हा इकडे येऊ नको दादा.
हा
अरे काय आईला कुशाल म्हणतोय तीन पोरं आहे ते.
गाणं त्याला तुझं.
त्याला कसं काय कळलं रे?
हा तमाशाला आमच्या गावाला आलेलो
बहुतेक तिथं बघितलेलं आहे.
डोळ्यानं बघितलं काय
अरे त्याला जेव्हा तर घालू का रे?
काय माजू नाही ए इकडे ए बुवा, ए बुवा, अरे तो लय दिवसात आलाय, तुझा जरा आदर सत्कार करावा, जेवण घाला असं आमची इच्छा आहे.
जेव्हा तर घालू का? त्याला त्याला घासभर घालतो. ए, जेवायला घालतो थांब. थांब हो किती एक दहा मिनिटं थांब.
असं आहे ना? बर.
मी इथनं पुन्हा ते एक रात्री बोकाड कापलो होतं मटण घेऊन येतो. चल.
जायला ते बुवा माझा आणि ते बोकाड खातो.
अरे बाबा, फक्त शुभ्र अन्न,
मी साधं जेवण तुला द्यावं, शुभ्र अन्न द्यावं.
शुभ्र अन्न. हो,
अ ते चिकन बिल्ली खातोस का?
तुझ्या मला त्याचा.
हा ते काय म्हणते ते chicken?
Chicken chilli, chicken chilli.
त्याच्या आईला बी दुसरं
आज महाराजांनी किती मौल्यवान विचार दिले.
तर तर आम्हाला तर लय चांगलं सांगितलं.
एक नंबर.
तुमचं नशीब, माझ्यामुळे तुमचं नशीब उघडलं गेलं.
होय होय
हा आणि असा जातो बोक भेटला नाही ना.
मी थोडी विश्रांती घेतोय. नाही भेटणार. या ठिकाणी मी थोडी विश्रांती घेतोय.
हा.
पहारा व्यवस्थित ठेवा आणि तुम्ही पहाऱ्यावरती राहा, मी विश्रांती घेतो.
हाय हाय, आम्ही आहे. होय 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 घ्या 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 घ्या.
ए.